Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
चौकशी करून कार्यवाही झाली नाही तर ग्रामपंचायत कार्यालयाला टाळा लावणार, फारुख शेख उपसरपंच यांची मागणी. सरपंच पत्नी असताना ग्रामपंचायत कारभार चालवतोय पती, मग महिलांना आरक्षणाचे महत्त्व काय आहे? कुंभेफळ येथील ग्रामपंचायतमध्ये जुने काम दाखवून लाखो रुपये उचलल्याचे प्रकरण समोर आले. एक जानेवारी दोन हजार तेवीस पासून ते दहा मार्च दोन हजार पंचवीस पर्यंत झालेल्या कामाची चौकशी करून दोषींवर कार्यवाही करावी म्हणून कुंभेफळ येथील उपसरपंच यांनी माननीय जिल्हाधिकारी धाराशिव, जिल्हा परिषद धाराशिव, तहसीलदार परांडा व गटविकास अधिकारी यांना निवेदन दिले. निवेदनात असे म्हटले आहे की कुंभेफळ ग्रामपंचायतचे सरपंच यांनी सर्व सदस्यांना विश्वासात न घेता, चर्चा न करता जुने काम दाखवून लाखो रुपयांचे बिल उचलले असून गावामध्ये पाणी पुरवठ्याच्या नावाने अनेक बिले उचलली आहेत. हे कृत्य बेकायदेशीर असून महाराष्ट्र ग्रामपंचायत अधिनियमाचा विसंगत आहे. सरपंच यांना वारस प्रमाणपत्र देण्यास काही अधिकार नसताना देखील वारस प्रमाणपत्र दिले, वारस प्रमाणपत्र निर्गमित केले. येथे सरपंच पत्नी असताना पती ग्रामपंचायत कारभार चालवत असल्याचे समजते. पंतप्रधान घरकुलांच्या फायलीवर सरपंच पत्नी असताना पतिदेव सह्या करतात अशी माहिती उपसरपंच यांनी माहिती अधिकार कलमानुसार ग्रामसेवक यांच्याकडे मागणी केली होती. परंतु माहिती मागितल्यामुळे सरपंच यांचे पतिदेव यांच्याकडून ॲट्रॉसिटी व विनयभंगाची धमकी येते. या पद्धतीने कुंभेफळ ग्रामपंचायतीचा कारभार सुरू आहे, याकडे प्रशासन लक्ष देईल का? महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट समीर ओव्हाळ, परांडा, धाराशिव.
आजच महाराष्ट्र टुडे ट्वेंटी फोर न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.